आणि पोस्टर मध्ये काय काय होता, आफ्रिकन आर्टिस्ट म्हणजे आफ्रिकन लोक पण येणार आहेत. तर मध्ये हो पॉपकॉर्न घेतले, दहा रुपये गेले, दहा रुपये गेले.
दहा रुपये पडले.
गाईज सर Circus मध्ये आलेले ना, तर हे आपले आफ्रिकेचे आहेत. Hi guys, welcome to to my new vlog, Harsh Warghade vlogs. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, आपण आज जाणार आहोत Circus ला. मित्र मित्र आम्ही जाणार आहेत, मी, प्रशांत, आर्यन आणि हिम्या, आम्ही चौघजण जाणार आहेत. तर बघू काय विषय आहे Circus चा, कसं आहे. पोस्टर बघितलेला, तिथे लिहिलेला आफ्टर ट्वेंटी फाय इयर्स, पंचवीस वर्षांनी Circus लागणार आहे Shahapur मध्ये. आम्ही चौघेच चाललो, कारण की आता जसं मित्र पण नाही राहिलं माझे. तर बघू कसा विषय आहे. सात वाजता शो आहे, आता वाजले साडेसात. तर बघू, मित्रांना फोन करतो आणि मग निघू. गाईज, आमचा प्लॅन पूर्ण कॅन्सल झालेला, कारण की त्या आर्यनला ना डिसेंट्री लागलेली. त्याला मी सांगितलं की एवढा काय काय खायला, मग आता त्याने गोळ्या खाले तर बोलतो माझ्यात नाही होणार. बघू आता निघतो आम्ही. बघ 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 हिरो, बघ हिरो. गाईज, आम्ही तिघांनी, मी, प्रशांत आणि हिम्या, आम्ही तिघांनी त्याला कन्व्हिन्स केलं की चल. आर्यन कसं वाटतं?
एकदम गारगार वाटतंय.
बॉम्बे Circus बाहेर आलोय आम्ही. बॉम्बे Circus आहे हिम्या, तम काला दिसतो. हा आर्यन तिकीट घ्यायला चाललोय.
गाईज, हॅलो गाईज. नक्की Circus आहे ना?
हो, हम चार भाई, चार होता भाई. हाय करो, हाय करो.
Hi guys, hi guys.
कहाँ से हो आप? बिहार. ये भी बिहार से.
गपचूप तिकीट घे ना, गपचूप तिकीट घे ना.
सर टिकट का क्या? डेढ़ सौ और दो सौ, दो सौ सबसे आगे, डेढ़ सौ, डेढ़ सौ, डेढ़ सौ ले चार, चार तिकीट डेढ़ सौ.
एवढं जास्त
ऑनलाईन सेंड कर मला.
हा दे ना भाई, काय स्कॅनर दे ना.
हे वेगळाच आहे जरा. फाडले गाईज, बघा चार तिकीट फाडले आमचे. आम्ही बसलोय मस्त. हा इथं आर्यन ब्ल्यू ब्ल्यू. म्हणजे मी जेव्हा बारीक होतो तेव्हा आलेलो, तेव्हा विषय कसा होता, असे वरती वरती लावलेले फिरेरा फेरीमध्ये बघ कसे होते, तसे सिटिंग होती.
थोड्या वेळाने पिवळा होणार आहे.
आता खुर्च्या लावले फक्त.
दाखव ना व्ह्यू, दाखव ना तू.
गाइस, पहली बार ऐसा नजारा देख रहे हैं हम लोग जरा आज.
आणि पोस्टर मध्ये काय काय होता, आफ्रिकन आर्टिस्ट म्हणजे आफ्रिकन लोक पण येणार आहेत. तर बघू किती काळे लोक आहेत याला सोडून.
अरे, इंडियाच्या लोकांनी काळा कलर केला असेल.
आई सुरू झालेली आहे Circus. आफ्रिकन आफ्रिकन ही आफ्रिकन ही ही हकुना मटाटा.
किती खराब
बस आहे ना. अरे रिअलच आहे ना रे. हाय गाईज, हाय. वंदे मातरम. नको नको नको. वंदे मातरम. फुल
आर्यन आफ्रिका.
जाना नाचायला. आपण ह्या बघायला आलोय.
गाईज, हे बघण्यासाठी आम्ही दीडशे रुपये वाया घालवले.
दीडशे रुपयासाठी आलोय आपण.
हर्ष, मला आपला फ्युचर दिसतो.
आमचा फ्युचर बघा.
दोन बोन
हे कावनी पण खाली गेला असा.
हर्ष, मला नाही वाटत तीन तास चालेल.
हे ताली वाजव ना.
मस्त मस्त.
अरे याच्या मागे पण फिजिक्स असेल बघ.
एक नंबर रे, एक नंबर.
खूप फिजिक्स आहे.
फिजिक्स याच्या मागे.
ताना ना ना.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर. पॉपकॉर्न घेतले. दहा रुपये गेले, दहा रुपये गेले, दहा रुपये पडले.
दहा रुपयाचे पडले, दहा रुपयाचे पडले.
दहा रुपये पडले.
तू कुठं असो ना, काय ना काय होतो.
ये बघ.
आणि दही हंडी कुठे? दही हंडी कुठे लावतोय?
दही अंडी.
फक्त मटक्याची कमी आहे काही.
ओय आईचं गाव. ओय, उ, उ. मुर्गीचा डोरा पण.
मुलगीचा असेल.
ओय.
खाली तो मध्ये. हो बाबा, क्रिस गेलं बघा. ओ
Yes, finally.
मग काय, मग चायला
आईच्या गावात एक नंबर.
चायला. ओ भाई साहब, डाऊन ए ए वक्का वक्का ए ए भाई, बोल लाटीचं काम आहे. ए भाई, बरोबर प्रधान. इथपर्यंत वाफ येते ना रे. हाय करो हाय.
हाय.
तर काही आता Circus झालाय आणि आफ्रिकावाले आहेत ना, आम्हाला त्यांच्यासोबत भेटायचे. ते सर्कसवाले बोलतात वो खाणे काय खाना खा गे, खाना खाने गे असं तसं बोलतात काय काय. तर आम्हाला भेटायचे त्यांना.
पण
बोल पटकन, काय बोलायचं ते.
Bye guys, चाललो आता तर आम्ही.
bye
अरे जा टाईट झाली.
<laughs> बाय.
चला गाईज.
तर गाईज, आम्ही इथं आईस्क्रीम खायला आलोय. चोको ब्लॉक शंभर रुपये. प्रशांत कडून पार्टी आहे. <laughs> काय कर कर ना, तू का सारखं गेला?
कसा?
ओपन विथ स्माईल, हास. <laughs> बघा कसं आहे बाहेरून. I will teach you Marathi Marathi. Guys, sir circus मध्ये आलेले ना, तर हे आपले आफ्रिकेचे आहेत.
I I guys, जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
guys, जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, love you.
Bye, love you, thank you.
<laughs> Thank you brother, bye. Guys, म्हणजे आम्ही ना त्याच्यासाठी किती अर्धा तास थांबलो, एकच आला. हिच्याचं नाव वि- विचारलं नाही रे. हट, किडनीमध्ये स्टोन झालाय, दुखतो भरपूर. तर काय, आम्ही क्रिसिकल साईड थांबलेलो, क्रिसिकल नाही आला. आता घरी जातो, जाऊ दे, बिचारा झोपले असेल. एकाशी बोललो ना, बस झाला. आता याला घरी सोडतो आणि हिम्याकडे जायचे, त्या तेजश्रीला बुक द्यायचे. ए, माझी बुक पाहिजे ना तुला? तर प्रशांत चाललाय, बाय बाय बाय. तर काय, आता घरी आलोय. मम्मी जरा बाहेर गेलेली, मीटिंग होती तिची. आता येईल ती अर्धा एक तासात. पप्पा झोपलेत. आंघोळ करतो आणि व्लॉग एडिट करतो. मला बाकीचं ते आफ्रिकन टीम आहे ना, त्यांच्याशी भेटायचं होता, पण जाऊ दे, ते पण थकले असतील. आलो घरी. तर आता ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.